मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujabl यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांच्या भेटीच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भुजबळ शरद पवार गटात स्वगृही परतणार असल्याच्या अटकळींना जोर मिळाला आहे. मागील काही दिवसांपासून भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्याने ते सरकारवर नाराज असल्याचे बोलले जात आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातील फुले वाड्याला भेट देण्याच्या कार्यक्रमात भुजबळांनी फुले स्मारकाच्या कामाबाबत सरकारवर नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी अधिकाऱ्यांच्या टोलाटोलीवर टीका करत उपोषणाचा इशारा दिला होता. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भुजबळांना उपोषणाची वेळ येणार नाही अशी प्रतिक्रिया दिली. मात्र भुजबळांनी अजित पवार यांनी शरद पवारांना दैवत संबोधल्याबाबत बोलताना शरद पवार माझ्यासाठी नेहमीच आदरणीय आहेत असे सांगून सर्वांचे लक्ष वेधले. सूत्रानुसार भुजबळ आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यातही भेट झाली असून यावेळी भुजबळांनी महात्मा फुले यांच्यावरील दोन पुस्तके शरद पवार यांच्या भेटीसाठी भेट दिली यांच्यासाठी भेट दिली. या भेटीमुळे भुजबळ शरद पवार गटात परतण्याच्या शक्यतांवर चर्चा तीर तीव्र झाली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते भुजबळांची नाराजी आणि शरद पवार यांच्याबद्दल आदर यामुळे पक्षांतराच्या अटकळांना बळ मिळत आहे. मात्र भुजबळांनी याबाबत कोणतेही स्पष्ट संकेत दिलेले नाहीत. येत्या काळात त्यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.